अ, आज आम्ही इथे अ, वसतिगृहाच्या मागणीसाठी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. अ, विद्यापीठ प्रशासनाचा एक नवीन नियम काढलेला आहे त्यांनी. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांचं रिसर्च सेंटर बाहेरचं आहे त्यांनी अ, हॉस्टेलमध्ये नाही राहायचं विद्यापीठाच्या. पण आमचं म्हणणं त्याच्यावर हे आहे की अ, तुम्ही रिसर्च सेंटर दिलंय, रिसर्च सेंटरला कसलीच सुविधा नाही आहे, तिथं हॉस्टेल नाही, तिथं लायब्ररी नाही आणि तरी थंबसाठी आम्हाला दिलंय. ओके, ठीक आहे, आम्ही थंब करू शकतो, पण ज्यावेळेस रिसर्चचा मुद्दा येतो, संशोधनाचा मुद्दा येतो, त्यावेळेस आम्हाला सगळं संशोधन करायला लायब्ररीमध्ये इकडेच यावं लागते ना विद्यापीठामध्ये. म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला अ, विद्यापीठामध्येच हॉस्टेल दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट ही पण आहे की गेले दोन वर्ष, सपोज आता तीन वर्षाचं पीएच डी आहे, त्याच्यामध्ये दीड वर्ष माझं झालेलं आहे कंप्लीट मी हॉस्टेलला राहून. मग त्यांनी ह्या अर्ध्यामध्येच नियम काढलाय. आमचं म्हणणं आहे, तुम्हाला नियम लावायचा आहे ना नवीन, तर तुम्ही इथून पुढच्या विद्यार्थ्यांना लावा ना, अगोदरच्या अ, विद्यार्थ्यांना का हा नियम लावताय? हे एक मागणं आहे. तर आम्हाला म्हणजे हॉस्टेलच्या मागणीसाठी आम्ही इथं बसलो.
पी एच डी दोन हजार चोवीसची पेट प्रक्रिया जी राबवली विद्यापीठ प्रशासनानं, त्या पेट प्रक्रियेमध्ये ती आता जवळजवळ ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू झाली, आता ऑगस्ट दोन हजार पंचवीस येत आहे आणि यामध्ये त्या विद्यार्थ्यांना अद्याप प्रोव्हिजनल लेटर कोर्सवर जाहीर केलेलं नाही, प्रोव्हिजनल लेटर दिलेलं नाही, त्यानंतर कन्फर्मेशन लेटर असणार आहे. या संदर्भात कुठलंच अपडेट विद्यापीठ प्रशासन द्यायला तयार नाही आहे आणि विद्यार्थी मागच्या एक वर्षापासून पी एच डी करण्यासाठी ते इच्छुक आहेत, ते त्या प्रक्रियेतून आलेले आहेत. आर एस सी मार्फत विद्यापीठाला प्रस्ताव सादर झालेले आहेत आणि प्रस्ताव सादर होऊन देखील एक महिना झालेला आहे, मात्र अद्याप देखील कुठल्याच विद्यार्थ्याला प्रोव्हिजनल लेटर दिलेलं नाही आणि त्या संदर्भातली कसलीच माहिती विद्यापीठाच्या संकेतस्थळावर नाही आहे. विद्यापीठ प्रशासनानं ती माहिती तात्काळ संकेतस्थळावर अपलोड करावी की आम्ही या वेळेमध्ये प्रोव्हिजनल लेटर देणार आहोत, आम्ही या वेळेत कोर्सवर्क घेणार आहोत, नंतर कन्फर्मेशन लेटर देणार आहोत, त्या संदर्भातल्या तारखा त्यांनी जाहीर कराव्यात. तसेच विद्यापीठाअंतर्गत जेवढे काही रिसर्च सेंटर आहेत त्या रिसर्च सेंटरमध्ये सोयीसुविधा नाही आहे, तिथं वसतिगृह नाही आहे, कॉम्प्युटर लॅब नाही आहे, लायब्ररी नाही आहेत, त्या सोयीसुविधा तिथं उपलब्ध झाल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांसाठी स्वातंत्र्य कक्ष, तिथं सगळी व्यवस्था त्यांची तिथं झाली पाहिजे. अन्यथा विद्यापीठ अंतर्गत असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला जो विद्यापीठामध्ये राहून संशोधन करू इच्छित आहे त्याला हॉस्टेल द्यायची जबाबदारी विद्यापीठ प्रशासनाची नव्हे, ते विद्यापीठ प्रशासनाचं कर्तव्य आहे. त्यांनी त्याला हॉस्टेल दिलं पाहिजे, त्यांनी इथे त्यांना बाकीच्या सगळ्या सोयीसुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या विद्यापीठामध्ये दर्जेदार असं संशोधन होईल आणि त्या संशोधनाचा उपयोग देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होईल, अशी मागणी घेऊन student federation of India S F आयने आजपासून विद्यापीठ प्रशासनाच्या मुख्य इमारत जी आहे त्या इमारतीसमोर इथे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन उद्यापासून उपोषणामध्ये रूपांतरित होणार आहे. विद्यापीठ प्रशासनानं मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन सुरू राहील. धन्यवाद.